बाबा निवांतायचं आज निवांतच बघ मला काय काम आहे खाऊन झोपवायचं नुसतं आईच्या गावात नको नको शिवला खेळ नाही आईच्या गावात का शिवनापाटीचा खेळ चालवी जीव गेला असता माझा चांगलायच नव्हता चांगला आहे आईला खुले कुठून आपल्या गावात आले काय माहिती दगड बिगड घालून म्हणून पाहलो मी दगड नाही कोणाला मारणार हा कवा काय नाही फिकून मारला माहिती आहे गेला आहे पण कुणाला काय केलेलं नाही अजून जेवलास का नाही बघ बघ बग पाया आवडते माझ्या हा मित्रांनो हा आहे गावात आलेला एक वेडा माणूस काही दिवसापूर्वीच हा गावात आलाय आता बघूया हा काय काय करावती करतोय ए भावाने माझ्या शान खायला गेले म्हणून तुझ्यावर लगीन केलं मी चुक केलं तुमच्यावर लगीन करून चांगलं सोडून तुमच्यावर लगीन केलं तिकडे गेले असते कि तर बसून खाल्ला असतं मी मग आता गाव भरून खातेसवी बसूनच खातेस की खदाडे काय म्हणला <laughs> सोड की मला बाईक माग लागले माझी मार मला माझ्या प्रश्नाचं उत्तर दे म सोडत बरोबर विचार बाबा विचार कुंबडी आधी कांदा असला कुठं प्रश्न असतो सोड ए सोडला आमचे यासने कुठे बघितलं सगळं कोण राणे तिकडे पळाला का साक्या सोडणार नाही

कालची शेळी भाकरी होती ती खातोय की काय दात पडले तुझे मग काय ताजी भाकरी देणार होतीस काय तस नाही हो कालची शेळी भाकरी होती ती आठ दिवसाची शेळी भाकरी पडले की घरात तिला पार भुरा आलाय ती द्यायची नाही मी त्याला असं <laughs> <न। laughs> मी आयला माझ्या पेक्षा चे निघालीस की तू मग बायको कोणाचे काय त्याच्या आयला काकी लाज नको खा खा नाही म्हण नको खा हाय तुला माहित आहे का शिल्पा शेट्टी तुझी वाट बघत बसले कन शेरपा शेरपा न व शिल्पा शेट्टी पिक्चर मधली नट्टी तुझी वाट बघत बसली होय लई जोरात चिकणे एक नंबर आहे पारावर बसले जा की लवकर हाय काय जा लवकर लय वरात दिखणे जा लवकर हा जा जा, जा, जा। बोला काय होतय डॉक्टर तुम्ही आहे का मी आहे मी आहे मग बघाय की तुम्हीच काय होतय चप्पल कुठं माझं तापालाय तापालाय का कोलापुरी पैताना ठोक्यात तुझा ताप उतरला असता सगळ्या सांगायच नाही सॉरी सॉरी इकडे या ला इंजेक्शन केलं पाहिजे इंजेक्शन नको इंजेक्शन नाही आवडत मला गोळ्या की गोळ्या देऊ कुठली देऊ पेपरची गोळी कच्च्या मँगू मध गोळीकी सकाळीच्या पान पेट्टी दालाशी गपवाने इंजेक्शन घे उभ्यात बर बर आईला उदारी मोसकी बॉम्ब झाल्या आता याला खोबऱ्यात द्यायला दे, इंजेक्शन देतो खोब्यात काय काय ते रत्ता याला काय डॉक्टर काय नाही इंजेक्शनच आहे फक्त स्वस्तात गावलं म्हणून पॅरेशूटच्या बाटलीत असं इकडे असं उजव्या हातावया काय आलं आलं तुम्ही जो पाहि मी आलोच बर, बर। डॉक्टर हा इंजेक्शन द्या बर का डॉक्टर द्या की लवकर इंजेक्शन आय गे आई गे आय गे आय गे इंजेक्शन द्यायच्या आधीच का बिस्ट पडले मोकळे पण झाले काय झालंय बोंबलायला बघितलं तर काही इंजेक्शन केलं या आणि लागलाय मशिक दारडायला एक दोन टोचली साठी इंजेक्शन हे एकच केलंय की हा मग आधी कुणी टोचलं मी टचल ही येडा इथं काय करतय तू चार अरे गप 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 अरे येडा येते त्याच्यावर चिडायचं नसते समजून सांगायचं असतंय त्याला बोल रे काय काम आहे डॅक्टर कापूस आहे का हा आहे की खिशात ठेवा की बघ ठेवला हा जातो बघितलंच कसं समजून सांगितलं त्याला चिराय नसते रे समजून सांगायचं असतं या डॉक्टर हा काय कपूस आहे का, का, का? हाय की टी शर्ट ठेवा बर बर ठेवला जा तुम्हाला गोवा लिहून देतो तेवढ्या घ्या डॉक्टर अरे काय तुझं परत कपूस आहे का हा हाय ठेवला खिशात मी जातो आता हा एवढे मेडिकल मंद घ्या डॉक्टर अरे कसा कसायस तू काय तुझं कापूस अरे खूया मग खिशातला बाहेर काढ की तुझ्या आईला आधीच उशीर झालाय गावाला जायचंय त्याथे दूध घरला द्यायचंय कोण दिसतंय का मग तू दूध घरला द्यायला हे परा इकडे की अरे ही उशीर झालाय तुला आमचं घर माहितीये किटली तेवढी घरला दे आणि हि घे का तिकडे आणि दुधाची किटले आमच्या घरला दे दुसऱ्याच्या घरला देऊन गोष्ट करशील जा लवकर होय खोळ काय आहे देवय कोणी आमच्या तात्याने दिलं बी हायला सुधारलं वाटतं खोळ कुणाचा फोन आला बा हॅलो हां बरं दे इकडं दूध हां बोल की होय होय येणार आहे उद्याला हां हां अरे खोळया ऊठ सांगलं तू खोळया भावा नू गुल्याचा वाडा क्वालिटी असतो चला ओढ चांगते काय वाव आईला ही खुळ्या आवडते खुळ्या एका बुक्कीत दात कशात घालवीन घाल बघू सॉरी सॉरी बा चुकलं आमच दगड खाल टाक दुगड हा अ आपला माणूस आहे त्याला कोणी काय मानायचं नाही हा गेल हाय गे ही कसली आहे बघ ह्या रे कुठे या खोळ्याने कुठले तर डापले असेल बघूयात काय हा कोण आहे रे होऊच आहे का येऊ हा हो? हो? माझ नाव विशाल आहे मी एका मोठ्या कंपनीचा मालक आहे आईला लय मोठा माणूस आहे बहुतेक असं गजनी पिक्चर मधले का झाला असणार आहे डोक्यावर परिणाम झाल्यामुळे सगळं इसार असणार आहे त्याचा पत्ता बी तो कुठं आहे बघून घरी पोचविल पाहिजे याला बघतो पत्ता कुठं आहे का अरे पत्ता नाही घ्यायचा ह्याच्यात अरे बुलट्या मग गाव कंपनीचं नाव पत्ता काय माहित नाही मी कुठे पोचवायचं याला मस्ना आपल्या आमच्या घरात पोचवायच्या याला मी नेताला घरला आणि ब्या तुझं मन हाय माझं नुसतं मनच मोठं आणि काय मोठं आहे माझं बघ मी याला घरला नेतो आज ना उद्या ह्याच्या घरातली याला उडक देतील आली ती कि याला बघून खुश होतील मी याला सांभाळत याबद्दल मला बक्षीस होय पाच दहा लाख तरी होय मग माझी लाईफ सेट म्हणजे ए थांब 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 मग मी सांभाळतो की यांना ए बुरट्या मी सांभाळणार याला ए गप असा मी नेणार याला तुम्ही चालू पैसे मिळणार म्हटल्याला की मी सांभाळणार आहे मी आधी बोललो या मी सांभाळणार आहे मम्मी पोलिसात जाऊन सांगतो नाही बघा की सगळ्या डायरी बद्दल थांब थांब बरे एक काम करूया सगळ्यांनी ओळीने एक एक दिवस सांभाळूया माझ्यात एक दिवस तुझ्यात एक दिवस ह्याच्यात एक दिवस परत ह्याच्यात एक दिवस आपलं परत माझ्यात एक दिवस आणि ह्याच्या घरातली जी पैसे देतील ती न वाटून घेऊया बर चालतंय हा आज आमच्या घराला नेतो याला चल रे हा तू कुठे गेला हा कुठे अय बाबा चल की आमच्या घराला

एवढे श्रीमंत माणूस आहे तिची डायरी मला गावली त्यात बघितलं मी करोडोची प्रॉपर्टी आहे काय सांगतोय होय आणि बघ ह्याच्या घरचे स्नेहचा पत्ता लागत जर आपण याला सांभाळले तर पंधरा वीस लाख रुपये आपल्याला बक्षीस म्हणून असे दिली बस काय खायला देऊ बाळा तुला मला चिमन अगा ये चिरमुर दे म्हणते चिरमुर देऊ अरे मग तोंड जाती घेऊनचा जा बाजारात ना मापटवर चिरमुर शिर पाटलेला तोंडाच्या आई ना पाग इज्जत करते ती माझी माझं का वाय लाड केलं नाही असा लाड करायला लागली आता जा तुस का बसाडे तोंडाच्या आई ना बसाडे तोंडाचे पाग इज्जत करते ती माझी पैसा बोलताय बॉस अरे बा काय गाय औ धालक धालक मिळणार आहे ती ये इकडे <laughs> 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 Nago, nago, nago kathu Aru chok kai ya dos, yo weightless ka kai

आईचं वर्ष श्राद्ध आहे त्याचे डिजिटल छापायचंय दोन मिनट जरा पोस्टर छापायचा माणूस हरवलाय पाच मिनिट थांबा जरा कोण चालत लग्नपत्रिका छापायची अरे हो थांबा जरा हॅलो हजार पॉम्पलेट छापायला पाहिजे त्याच्या आत देत नाही बर कुणाच्या आहे हरवल्या ए बाबा आय नाही हरलेली तेव्हा माणूस हरवला याचं पंपलेट छापा येते कोण आहे विशाल टोमरे आहे बरोबर हॅलो पाचशे पंपलेट छापा अहो पाचशे पंपलेट छापता येत नाहीत छापतो पण डबल रेट बसणार बघा बर बर हा त्याच वर्ष साध आहे काय अहो माझ्या आईच वर्ष साध आहे त्याची पंपलेट छापा जाय ती हरवला येऊ आणि माझी लग्न पत्रिका छापायची आहे बरोबर आलं द्या ना हॅलो हो पन्नास शंभर पालेट आम्ही तस काय छापत नाही उद्या खाऊ नको बर तुमच्या आईचे लग्न पण छाप आल्या तुझ्या आईच आणि तुझ्या बाच लगीन आहे आणि तुझा बा हरलं आहे असं नरे छल करारा

आईला लवकरात लवकर त्या खोळ्याच्या घरच्याचा शोध घ्यायला पाहिजे होय नाही तर ते आता वैभ्याच्या घरात आहे आपल्या घरात आलं की दुडग घाल ती खोळ वयला का चल तुला का उगला असं खोळ्या खेरीत घरायच बघ नुसता तू अयभ्या कुठे फिरतायस अरे या खोळ्याला फिरायला घेऊन निघालो तो हा कुणाला कुठे गेले खोळ हे उडका त्या खोळ्याला दहा लाख रुपयाचा प्रश्न आहे चला Э <sighs> <sighs> या कुठे फिरतेस कुठं फिरायला खायचं झोपायचं आणि उद्या ह्याच्या घराला जायचं आईला या खोयला घरात ठेवायचं म्हणजे अवघड काम आहे डोक्याला तापाय नुसता दहा लाख रुपये ए वाई की अरे दोन दिवस तू ह्याला तुझ्या घरला ठेव हो, तर आम्ही ह्याच्या घरच्या नाव तू अरे त्या पैसे गेला ती गण आणि सांभाळायला मी एकटावी अरे बाबा याला दोन चार दिवस सांभाळल्या बद्दल तुला दहा हजार जे आध द्याला इतर बस का बरं बरं ठीक आहे चल रे ह्याला बघितलंय काय कुठं नाही हो ह्याच घर तर माहित आहे का काय माहित नाही घर फिर काय चल ह्याला बघितलंय काय कुठं नाही नाही ह्याला काय काय अपायच आहे काय अपायच नाही बघितलंय का ह्याला नाही नाही ओ ह्याला बघितलं काय कुठ नाही हो आय ते शिरे आणि मने ह्याच्या फॅमिली लावून गेली ती ह्याची फॅमिली घावली का नाही आपल्याला रगड बक्षीस मिळणार आहे बघ सांगतीस कार वाट नको चावीन बॅग वैद्या कोणालाही बघ कोण आहे मिसल्या ये बा इकडे तेव्हा असा येणार नाही तुम्ही कसं काय ओळखता याला कस ओळखता भावा सारखा येऊ हो मला ते हाताच्या पोडा प्रमाण चपला याला मुवा आई कशी वाटली ऍक्टिंग एकच नंबर आता दहा काय वीस लाख रुपये बक्षीस मिळेल इन्स्पेक्टर साहेब या अटक करा याला मी काय केलं नाही या वेळ सर माणसाने एखादा खून केलाय काय आणि मला तुमच्या बोलण्यावरून असं वाटतं की तुमच्या सांगण्यावरूनच खून केला असणार अय साहेब मी खरंच काय केलेलं नाही या एड्याचं मानसिक संतुलन ठीक नाही त्यामुळे याला हॉस्पिटल मध्ये भरती केलं जाईल आम्हाला वाटलं ह्याला ह्याच्या घरी पोचवला की आम्हाला बक्षीस मिळेल म्हणून ह्याला ठेवून घेतला बाकी काय बी नाही बघा साहेब होय साहेब खरं बोलते ती साहेब काय करायचं का ठीक आहे या वेड्याला ताब्यात आणि जर का मला समजलं या येण्याचा तुमचा काही संबंध आहे तर परत तुम्हाला पोलीस यावं लागेल साहेब आमचं काय संबंध आहे रक्त कश काय संबंध नाही अगे मला कस्तरी व्हायला लागले मी त्याला बीपीच्या गोळा खातून दुपतो बरोबर बुट्या तुझ्या नादात आम्ही पण अडकल असतो की येड्याला घरला पोची बक्षीस मिळणार म्हंटला बेट्या तुमच्या मी तोंडाला पाणी सुटलं होतं की आता पलटी मारता अगे कपाटाच पैसे कुठं कितीच इकड्या खर नाही पैसे मी सगळं कपाट चाललं पैसे रुपया नाहीत आईच्या माझ दागिनं बी नाही कपाटात काय कुठे गेलो मग दागिनं काय ना बॉस सकाळच्या मागाच कसला जोरात कान पड दिलीस मला बॉस असो की कि मग पण ते तर रिअल पोलीस वाटलो की नाही आम्ही हा वाटलाच वाटलाच रिअल पोलीस माझ्या ऐकून कशी वाटली एकदम बंगार एकदम भारी बत्ती जाऊ द्या हे बघा बाई बेजा घरातून लुटलेला कॅश आणि सोन पण बेट्यानू तुम्ही लवकर येऊन चूक केली सा अजून जर थोडा वेळ मला मिळाला असता दोन दिवस तर त्या बाकीच्या दोघांच्या घरात परमिन उठला असतं सगळं सोनं पैसे खरंच काय होय नमस्कार मित्रांनो मी विशाल ठोंबरे नमस्कार मित्रांनो मी वैभव ठोंबरे मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका